Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आबासाहेब व्ही पाटील, तालुका अध्यक्ष, काँग्रेस I Shirur Anantpal, chairman, Hishamabad VKSSO Hishamabad. काल विधी व न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे छत्रपती संभाजी महाराज अवॉर्ड 2022 प्रदान करण्यात आला. प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रवी प्रकाश जाधव, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अशोक भैया पाटील निलंगेकर, प्रदेश सचिव अभयदादा साळुंके, देवदत्त पाटील, सचिव ॲडव्होकेट तिरुपती शिंदे व इतर मान्यवर. शिरूर अनंतपाळ तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने विधी व न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रवी प्रकाश जाधव, अशोक भैया पाटील निलंगेकर, अभयदादा साळुंके, ॲडव्होकेट तिरुपती शिंदे यांचा सत्कार करताना माझ्या समवेत तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी सुधीर लखनगावे, नगरसेवक शी अनंतपाळ, जनार्दन पाटील सुमठाणकर, देवा जाधव व इतर. विश्व 24 न्यूज, जिल्हा संपादक धनराज सावंत, उजेडकर.